आपले टी एन टी न्यूजमध्ये स्वागत आहे. बघूया आजच्या दिवसभरातील घडामोडी.
महापुराच्या विळख्यातही नृसिंहवाडीचा पाणीपुरवठा सुरळीत. गेल्या आठवड्याभरापासून महापूर सदृश्य परिस्थिती शिरोळ तालुक्यात आहे. नृसिंहवाडीला देखील कृष्णामाईचा विळखा बसलाय. तरी देखील पाऊस महापुराची तमा न बाळगता गावाची तहान भागवण्यासाठी नृसिंहवाडी ग्रामपंचायतीचे पाणीपुरवठा कर्मचारी धडपड करत आहेत. जीवावर उदार होऊन काम करणाऱ्या या जिगरबाज कर्मचाऱ्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. श्री क्षेत्र नृसिंहवाडीला राष्ट्रीय पेयजल योजनेच्या माध्यमातून पाणीपुरवठा केला जातो. मळेवाट येथील कृष्णा नदीपात्रातून उपसा करून संभाजीनगर येथे जलशुद्धीकरण केले जाते. मात्र कृष्णेला महापूर आल्याने ग्रामपंचायत पाणीपुरवठा कर्मचाऱ्यांनी नदीपात्रात उतरून मोटार जोडणी केली आहे. पाऊस व महापुराची तमा न बाळगता तराफ्यावरून जाऊन पाईपलाईन काढून मोटार पाणी जसे जसे वाढेल तशी वर घेतली जात आहे. महापुरामध्ये पाणीपुरवठा केंद्राजवळ आल्याने गावाचा पाणीपुरवठा अजूनही सुरळीत आहे. पाणीपुरवठा कर्मचारी नितीन मुडशिंगे, राहुल साळुंखे, राहुल सांगले, भरत पाटील, अमोल वडेर, उमेश आरेकर यांच्या कार्याचे ग्रामस्थांमधून कौतुक होत आहे.
आठ ते दहा दिवस श्री क्षेत्र नरसिंहवाडी येथे पाण्या पाण्याचा वेढा पडलेला आहे. पाण्याचा वेढा इतका पडला आहे की पाणी आपल्या नरसिंहवाडीच्या पेयजलामध्ये आलेलं आहे आता. आणि पेयजलमध्ये आले असताना तरीसुद्धा आमच्या ग्रामपंचायती कर्मचारी अतिशय चांगल्या पद्धतीनं नरसिंहवाडी गावाला आत्तापर्यंत पाणी पुरवठा केलेले आहेत. त्यांचा जीव धोक्यात घालून त्यांनी पाणी पुरवठा करतात. पण याच्या आधी कधी पाणी बंद झालं काय झालं लोक त्यांना ओरडत होती. पण हे लोकांना एक विनंती आहे की त्यांना ओरडू नका किंवा काय म्हणजे बोलू नका. आत्ताची जी परिस्थिती बघितली तर त्यांच्या मागं त्यांचा संसार त्यांनी सोडून आपल्यासाठी त्यांनी पाणी लोकांना पाणी द्यायसाठी अतिशय चांगल्या पद्धतीनं आता ग्रामपंचायत ग्रामपंचायतीत कर्मचारी, सर्व पेयजलचे कर्मचारी अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करत आहेत.
आपल्या परिसरातील घडामोडी पाहण्यासाठी टी एन टी न्यूजला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.